नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. कौटुंबिक वादातून झालेल्या भांडणाच्या निषेधार्थ टेंभुर्णी पोलीस स्टेशनवर चित्रा भोसले यांचं 9 तारखेपासून आज जवळपास टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये 12 दिवस हे आमरण उपोषण चाललेलं आहे आणि हे आमरण उपोषण सध्या तरी मिटलेलं आहे. तर कशा पद्धतीने माघारी घेण्यात आलेले आहे किंवा कशा पद्धतीने मिटलेलं आहे ते चित्रा भोसले यांचे भाऊ गणेश गायकवाड आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत. दादा, जे टेंभुर्णी पोलीस स्टेशनला 12 दिवस झालेलं जे आमरण उपोषण होतं ते आता मिटलेलं आहे. काय कशामुळे माघारी घेतलेलं आहे आणि काय कारण होतं?
आता आपला जो तपास आहे 307चा, तो LCB Solapur इकडे वर्ग झालेला आहे आणि ते तपासात चालू आहे.
मोठे
आरोपी अजूनही फरारच आहेत आणि त्यांना काल त्यांचा जामीन रिजेक्ट केला गेलेला आहे बार्शी कोर्टामध्ये. तर त्या आता तिची तब्येत खूप खालावत गेलेली आहे आणि त्यांनी पंढरपूरचे नगराध्यक्ष मान्य नागेश भोसले यांनी येऊन त्यांना तिला समजून सांगून हे उपोषण त्यांच्या हस्ते सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे.
पुढे रणनीती आरोपींचा शोध घेणे आणि त्यांचा पाठपुरावा करणे ही आमची रणनीती राहणारच आहे. आणि त्यांचा जो मुंबईला हायकोर्टामध्ये ते अटकपूर्व जामीन ठेवणार आहेत त्याला पण आम्ही चॅलेंज करणार आहोत.
साधारणतः टेंभुर्णीचा इतिहास बघितलं तर ह्या सगळ्यात मोठं आमरण उपोषण या ठिकाणी 12 दिवस केलं. ताईची तब्येत आता काय आहे आणि पुढं ताईंना कुठं ॲडमिट वगैरे केलं आहे का?
तिला प्राथमिक उपचार घेणार आहे आम्ही, पण टेंभुर्णीच्या इतिहासात पहिल्यांदाच 12 दिवस उपोषण एवढं केलं गेलं, ते पण एका महिलेनं. तिनं उपोषण का करू शकली याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण ती 5-5 दिवस ऑलरेडी तिला उपाशी ठेवत होती तिथं आणि ती 5 दिवस उपाशी राहून काम पण करत होती आणि हिला तर इथं निवांत बसायचं होतं, त्यामुळे तिने एवढे दिवस कव्हर केले. आम्ही काय आरोपींना सोडणार नाही आणि तिला नांदवायला लावायचा पण आम्ही विषय सोडून दिलेला आहे.
तुम्हाला मध्ये पण पारनेरच्या निलेश लंके यांनी पण या उपोषणाला भेट दिली होती, त्यावेळेस पण तुम्हाला उपोषण स्थगित करण्यासाठी सूचना केल्या होत्या, परंतु तरीसुद्धा तुम्ही उपोषण का सुरू ठेवलं?
कारण आम्हाला आरोपी अटक करण्याचीच गरज होती, पण ज्यावेळेस बार्शीचा तिचा जामीन फेटाळला गेला त्यावेळेस थोडा आम्हाला थोडासा दिलासा मिळाला, त्यामुळे थोडा ते आधार पोचला आणि तपास पण LCB सोलापूरला वर्ग केल्यामुळं आम्हाला थोडासा दिलासा मिळाला.
टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार सुद्धा तुम्हाला सांगत होते की आम्ही 100% आरोपीला अटक करणार आहे आणि तुम्हाला लेखी आश्वासन देण्याचं असं पण ऐकण्यात आलेलं होतं, तरीसुद्धा तुम्ही माघार घेतली नाही. आता ते टेंभुर्णी पोलीस स्टेशन असेल किंवा संशयितांना आरोप अटक करतील का?
नक्कीच अटक करतील. टेंभुर्णीचे PI Narayan Pawar यांनी पण खूप प्रयत्न केले, पण तो वकील असल्या कारणाने, त्याला कायद्याचं भान असल्या कारणाने तो जास्त एक पाऊल पुढं राहून तो चालत होता. त्यामुळे तो अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध LCB सोलापूरचे वायकर साहेब यांच्याकडे तो तपास गेलेला आहे.
स्वतः वायकर साहेब इथे आले होते का उपोषणात?
हो, ते स्वतः आले होते आणि त्यांच्या हातून पण ज्यूस पाजून उपोषण सोडलेलं आहे.
तुम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे?
हो.
ठीक.